ठरणार आहे की नेमकी काय परिस्थिती आहे आता मालेगावची. 23-24वी फेरी आहे. हरीशजी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, हरीशजी मारू सर, आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सरजी, काय सांगाल, काय परिस्थिती?
मालेगाव बाह्यची 24वी फेरी ही खूप महत्वाची ठरली, कारण या फेरीमध्ये दादाजी दगडू भुसे हे 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्यांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे या फेरीमध्ये आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी इथे एकच जल्लोष केलेला आहे. 24व्या फेरीमध्ये अद्वय हिरे यांना 1216 मतं आहे, तर दादाजी दगडू भुसे यांना 8313 मतं आहे आणि बंडू काका बच्छाव यांना 2241 मतं आहे. तर 1 लाखापेक्षा जास्त 1,00,733चा लीड साधारणतः दिसून येतोय आणि दादाजी दगडू भुसे यांना 1,51,020 मतं आतापर्यंत झालेली आहे. तर बंडू काका बच्छाव यांना 48,870 आणि तिसऱ्या क्रमांकावर 36,553 मतं अद्वय हिरेंची आहे. अशा पद्धतीने दादाजी दगडू भुसे यांनी 1 लाखाच्या वरती मताधिक्य यांनी प्राप्त केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह आहे, जल्लोष आहे. मतमोजणीच्या इथं सुद्धा त्यांनी इथे मोठा जल्लोष त्यांनी इथे केलेला आहे की बाबा आनंद झालेला आहे त्यांना.
नक्कीच सर, धन्यवाद. अजून काही अपडेट असेल तर लवकरात लवकर पोच करावी. ही आता जो 24वी फेरी होती आपली, बरोबर?
24 होती, आता फक्त 2च फेऱ्या शिल्लक आहे.
हा, 2 फेऱ्या, 25 आणि 26. 24व्या फेऱ्यानंतर लीड किती सांगितली आपण?
साधारणतः 1,00,733चा लीड आहे. 1 लाख थोडंफार इकडे तिकडे, पण 1 लाखाच्या वरती लीड.
बरोबर, 1,00,633. नक्कीच, धन्यवाद सर. या ठिकाणी आपण बघू शकतात 1,00,733च्या फरकाने या ठिकाणी दादाजी भुसे विन होताना दिसत आहेत. फक्त 2 फेऱ्या बाकी आहेत. 25वी आणि 26वी फेरी या ठिकाणी आता दाखल होईल. ही 24वी फेरी सगळ्यात महत्त्वाची मानली जात होती. नक्कीच मी आपले जे संपूर्ण टेक्निकल ब्युरो आहेत आपले वैभव भांबर, ज्यांनी हे संपूर्ण नियोजन लाईव्हचं संपूर्ण सेटअप केलेलं आहे, त्यांना मी विनंती करेल की ही